नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ नाशिक संचलित लेट जयकुमार टिबरेवाला इंग्लिश मिडीयम स्कूल, नाशिक रोडमध्ये पूर्व प्राथमिक विभागातर्फे मकर संक्रांत सण मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला शाळेचे अधीक्षक ज्ञानेश्वर रंधे, पालक व शिक्षक संघाचे सदस्य व शाळेच्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डमरे हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी मान्यवरांना तिळगुळ देऊन त्यांचे स्वागत केले. मकर संक्रांतीचे औचित्य साधत लीना डमरे यांनी पालक शिक्षक संघाच्या सदस्यांना हळदी कुंकू, तिळगुळ व वाण दिले. या प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी मकर संक्रांत सण का व कसा साजरा करतात याबद्दल माहिती दिली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध समूह गीतांनी कार्यक्रमाची लज्जत वाढवली. विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी "तिळगुळ घ्या व गोड गोड बोला" असे म्हणत तिळगुळ वाटप करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाची सांगता मकर संक्रांतीचे प्रमुख आकर्षण असलेल्या पतंगबाजीचा आनंद घेत विद्यार्थ्यांनी शाळेच्या मैदानात आपल्या मित्रांसमवेत पतंग उडवून घेतला. या कार्यक्रम प्रसंगी शाळेच्या प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका लीना डमरे उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका ज्योती मोदी यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी होण्यास पूर्व प्राथमिक विभागाच्या शिक्षिका सौ मयुरा कुलकर्णी, सौ मुग्धा कुलकर्णी व सौ गौरी अनवडे व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली.
देखो उड़ी पतंग, उड़ी पतंग, ऊंची उड़ी पतंग, देखो उड़ी पतंग.